खामगाव-जालना रेल्वे मार्ग खामगाव-जालना रेल्वे मार्ग
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. अरे कोणता म्हणतो देणार नाही, अरे कोणता म्हणतो देणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही. घेतल्याशिवाय राहणार नाही.
खामगाव-जालना रेल्वे मार्ग
झालाच पाहिजे.
रेल्वे लोक आंदोलन समितीची दखल रेल्वे लोक आंदोलन समितीची दखल रेल्वे लोक आंदोलन समितीचा रेल्वे लोक आंदोलन समितीचा खामगाव
घेतलीच पाहिजे. घेतलीच पाहिजे. विजय असो. विजय असो. नाही कुणाच्या बापाची,
रेल्वे आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
काय म्हणणं थोडक्यात सांगा ना साहेब.
आमचं म्हणणं हे रेल्वे लोक आंदोलन समिती गेल्या 21 दिवसापासून आंदोलन सुरू आहे. इथं मुख्यमंत्री महोदय आले, त्यांनी घोषणा केली, परंतु 2 ते 3 कॅबिनेट बैठका झाल्या, त्यानंतर सुद्धा यावर निर्णय झाला नाही. आमचं म्हणणं यावर तात्काळ
केंद्र सरकारने केंद्र सरकारचा वाटा त्या ठिकाणी टाकलेला आहे.
टाकलेला आहे.
आता चेंडू हा राज्य शासनाच्या कोट्यात आहे आणि राज्य शासनानं तात्काळ त्या ठिकाणी कॅबिनेट घेऊन काय निर्णय घ्या, त्यांनी शब्द दिला. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही यासाठी सहमत आहे. सहमत आहे तर मग घोडं नेमकं अडलंय कुठं, का निर्णय घेत नाही? हा इतक्या वर्षापासून इंग्रज काळापासून हा खामगाव-जालना रेल्वे मार्ग धुळकात पडलेला आहे. अतिशय महत्वाचा जिव्हाळ्याचा विषय, शेतकऱ्यांचा उद्योगासाठी, शेतकऱ्यांच्या मालासाठी, सगळ्या गोष्टीसाठी इथं वाव आहे. नैसर्गिक साधन संपत्ती इथे या ठिकाणी उपलब्ध आहे, परंतु रेल्वे मार्गामुळे चांगली बाजारपेठ या ठिकाणी भेटत नाही आणि ती उपलब्ध करायची असेल तर रेल्वे मार्ग होणं अत्यंत आवश्यक आहे. खासदार महोदयांनी त्या ठिकाणी केंद्र सरकारकडून तो निधी मान्य केलेला आहे, ते मंजूर झालेला आहे, तो प्रस्ताव DPR झालेला आहे. फक्त राज्य शासनानं आता तात्काळ निर्णय घेतला पाहिजे, त्यांचा वाटा त्या ठिकाणी मंजूर केला पाहिजे, म्हणजे रेल्वे मार्गाचं घोडं त्या ठिकाणी सुरळीत होईल.
आज आम्ही आमच्या तोंडाला काळं फासून आलो, येणाऱ्या काळात आम्ही मंत्र्यांच्या तोंडाला काळं फासू जर हे लवकर याचा निर्णय घेतला नाही तर.
या जिल्ह्याचे पालकमंत्री या संदर्भात काहीच का बोलत नाही? त्यांनी गांभीर्यानं या ठिकाणी घेतलं पाहिजे.
विजय असो.
खामगाव-जालना रेल्वे मार्ग खामगाव-जालना रेल्वे मार्ग
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
अरे असं कसं होत नाही,
झाल्याशिवाय राहत नाही.
अरे असं कसं होत नाही,
झाल्याशिवाय राहत नाही. खामगाव-जालना रेल्वे मार्ग खामगाव-जालना रेल्वे मार्ग रेल्वे लोक आंदोलन समितीचा रेल्वे लोक आंदोलन समितीचा
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. विजय असो. विजय असो.
रेल्वे आमच्या हक्काची, रेल्वे आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची. नाही कुणाच्या बापाची.
नाही, मी ओळखले मग 300 झाले आपले पक्के. हे दोन तर कुठे ओळखतो?
या रे भाऊ शेतकरी, या रवी भाऊ.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
या या ना संतोष भैया आले.
तुम्ही बाजूला शिका. काय म्हणतो थोडक्यात सांगा साहेब.
आमचं म्हणणं हे, रेल्वे लोक आंदोलन समिती गेल्या 21 दिवसापासून आंदोलन सुरू आहे. इथं मुख्यमंत्री महोदय आले, त्यांनी घोषणा केली, परंतु 2 ते 3 कॅबिनेट बैठका झाल्या, त्यानंतर सुद्धा यावर निर्णय झाला नाही. आमचं म्हणणं यावर तात्काळ 50% हिस्सा टाकलेला आहे राज्य शासनाने.
केंद्र सरकारने केंद्र सरकारचा वाटा त्या ठिकाणी टाकलेला आहे. आता चेंडू हा राज्य शासनाच्या कोट्यात आहे आणि राज्य शासनानं तात्काळ त्या ठिकाणी कॅबिनेट घेऊन काय निर्णय घेतला, त्यांनी शब्द दिला. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही यासाठी सहमत आहे. सहमत आहे तर मग घोडं नेमकं अडलंय कुठं, का निर्णय घेत नाही? हा इतक्या वर्षापासून, इंग्रज काळापासून हा खामगाव जालना रेल्वे मार्ग धुळकात पडलेला आहे. अतिशय महत्वाचा जिव्हाळ्याचा विषय, शेतकऱ्यांचा उद्योगासाठी, शेतकऱ्यांच्या मालासाठी, सगळ्या गोष्टीसाठी इथं वाव आहे. नैसर्गिक साधन संपत्ती इथे या ठिकाणी उपलब्ध आहे, परंतु रेल्वे मार्गामुळे चांगली बाजारपेठ या ठिकाणी भेटत नाही आणि ती उपलब्ध करायची असेल तर रेल्वे मार्ग होणं अत्यंत आवश्यक आहे. खासदार महोदयांनी त्या ठिकाणी केंद्र सरकारकडून तो निधी मान्य केलेला आहे, तो मंजूर झालेला आहे, तो प्रस्ताव DPR झालेला आहे. फक्त राज्य शासनानं आता तात्काळ निर्णय घेतला पाहिजे, त्यांचा वाटा त्या ठिकाणी मंजूर केला पाहिजे, म्हणजे रेल्वे मार्गाचं घोडं त्या ठिकाणी सुरळीत होईल.
आज आम्ही आमच्या तोंडाला काळं फासून आलो. येणाऱ्या काळात आम्ही मंत्र्यांच्या तोंडाला काळं फासू जर हे लवकर याचा निर्णय घेतला नाही तर.
या जिल्ह्याचे पालकमंत्री या संदर्भात काहीच का बोलत नाही? त्यांनी गांभीर्यानं या ठिकाणी घेतलं पाहिजे.
हा.
आणि साहेब, तुम्ही राजे या तालुक्याचे, तुम्ही सांगा.
खामगाव जालना रेल्वे मार्ग.
आम्ही तोंडाला काळं फासून रेल्वे लोक आंदोलन समितीला पाठिंबा दिलेला आहे. त्यांच्या गेल्या अनेक दिवसापासून या रेल्वे संघर्ष समितीचं आंदोलन या ठिकाणी चालू आहे, पण अजूनही प्रशासनानं, शासनानं त्यांच्या आंदोलनाची त्या ठिकाणी दखल घेतली नाही. ते प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी आंदोलन जरी करत असले तरी या जिल्ह्यातल्या सर्व गावगाड्यातल्या सर्व लोकांची इच्छा आहे की खामगाव जालना रेल्वे मार्ग हा मार्गी लागला पाहिजे. इंग्रज काळापासून धुळकात पडलेला मार्ग अजून सुद्धा धुळकात पडलेला आहे, तो मार्गी लागत का नाही? खासदार प्रतापराव जाधव साहेबांनी केंद्र सरकारकडे सातत्यानं ती मागणी रेटून DPR मंजूर करून घेतला, 50% रक्कम मंजूर झाली. आता चेंडू हा राज्य शासनाच्या कोट्यात आहे, राज्य शासनाची संमती सुद्धा आहे. ते म्हणतात की आमचं काही हरकत नाही, हरकत नाही तर नेमकं घोडं अडलं कुठं, तुम्ही मंजुरात का देत नाही? त्या ठिकाणी आता आचारसंहिता लागतायत. तात्काळ कुठंतरी कॅबिनेट घेऊन मंत्रालयात बैठक घेऊन त्यांनी हरकत नाही तर मग हा 50% त्यांच्या वाट्याचा जो हिस्सा आहे तो त्या ठिकाणी मान्य केला पाहिजे, त्या प्रस्तावाला मंजुरी दिली पाहिजे. आणि आमचा हा अतिशय जिल्ह्याच्या जिव्हाळीचा विषय असलेला, अतिशय महत्त्वाचा विषय असलेला खामगाव जालना रेल्वे मार्ग त्या ठिकाणी मार्ग लावला पाहिजे. आज आम्ही काळं तोंड करून याच्यासाठी आलोय की आम्हाला शासनाला सांगायचंय, राज्य शासनाला सांगायचंय की आम्ही कार्यकर्ते लोक आहोत. या ठिकाणी या रेल्वेचं अतिशय काळं पांढरं झालेलं आहे या रुळाचं, या प्लॅनचं कितीतरी दिवसापासून. आणि उद्या तुमच्या आमच्या सगळ्याच्या तोंडाला या ठिकाणी राज्यकर्त्याच्या तोंडाला असंच काळं पब्लिक लावल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी दखल घेऊन तात्काळ तुम्ही हा रेल्वे मार्ग त्या ठिकाणी खामगाव जालना रेल्वे मार्ग मार्गी लावला पाहिजे.
ठराव यासाठी दिलेले आहेत, परंतु कसली दखल या आंदोलनाची घेतल्या जात नाही. तर आमची शासनाला एकच मागणी आहे की जे रेल्वे लोक आंदोलन समितीचं आंदोलन चालू आहे त्यामध्ये ज्या मागण्या आहेत त्या मागण्या तात्काळ मान्य कराव्यात. आम्ही आज आमच्या तोंडाला काळं फासून या ठिकाणी निषेध व्यक्त केला आहे. शासनानं जर वेळीच या आठवड्याभरात जर यावर निर्णय घेतला नाही तर आम्ही जे सत्ताधारी नेते आहेत किंवा मंत्री महोदय आहेत किंवा इथले जे पालकमंत्री आहेत त्यांना सुद्धा त्यांच्या तोंडाला सुद्धा काळं फासायला मागे पुढे पाहणार नाही.